मित्रांनो, या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. एक महत्वाची अपडेट आहे. आदिवासी विभागामध्ये या ठिकाणी एक अत्यंत महत्वाचं लेटर रिलीज झालेलं आहे, जे की 12,500 पदांच्या भरती संदर्भातील आहे. Abhyas Katta ऍप्लिकेशन आहे. या ठिकाणी आपण या विभागाची तयारी करतोय ऑलरेडी. सरळ सेवेच्या बॅचमध्ये नेमकं काय अपडेट आहे, कधी निघणार भरती, कधी येणार जाहिरात, बघूया आपण. बघा, या ठिकाणी 13 ऑगस्टचं लेटर आहे, आपल्यासाठी महत्वाचं आहे. सामान्य प्रशासन विभागाचं या ठिकाणी हे लेटर आहे 13 ऑगस्ट 2024चं आणि हे पत्र लिहिलं आहे अप्पर मुख्य सचिव, प्रधान सचिव, सगळ्याच मंत्रालयातल्या विभागांना हे पत्र या ठिकाणी लिहिलेलं आहे. आणि याच्यात काय म्हटलंय की आदिवासी समाजाच्या 12,500 पदांची भरती या ठिकाणी करण्याबाबत. मग याचे संदर्भ काय आहेत, नेमकी भरती का करायची आहे, या संदर्भात काय निकाल आहे. सगळ्यात महत्वाचा या ठिकाणी मुद्दा मांडलेला आहे की जे अनुसूचित जमातीचे जात प्रमाणपत्र अवैध ठरलेले आहेत, त्याच्यामुळे ते पद रिक्त झाले, ते अधिसंख्य पद या ठिकाणी तयार झाले, त्या पदावर त्या ठिकाणी तिथे भरती करायची आहे. कारण सदर कर्मचाऱ्यांना अधिसंख्य पदावर वर्ग केल्यामुळे त्या ठिकाणी रिक्त पद तयार झाली आहेत आणि ती पदं भरण्यासंबंधी कालबद्ध कार्यक्रम त्या ठिकाणी आखून विशेष भरती मोहीम राबवून महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या अखत्यारीतील पदं भरण्याची कार्यवाही 31/12/2023 पर्यंतच पूर्ण करायची होती. म्हणजे MPSC अंतर्गत जी पदं आहेत ती गट क आणि ड मधली पदं भरायची कार्यवाही 31/7/23 पर्यंत पूर्ण करण्याचे आदेश या ठिकाणी होते. मात्र तसं झालेलं नाहीये, तशी पदभरती राबवली गेलेली नाहीये. तो उल्लेख या ठिकाणी आहे. त्या संदर्भाने या ठिकाणी यांना पत्र गेलेलं आहे. डॉक्टर श्री संदीप धुर्वे VS यांनी पत्र लिहिलेलं आहे की असं असं झालेलं आहे, ही भरती प्रक्रिया अजून झालेली नाहीये, त्याची कार्यवाही करावी आणि ती तात्काळ सुरू करावी असं म्हटलेलं आहे. आणि हे पत्र कोण लिहित आहे तर उपसचिव महाराष्ट्र शासनाचे सगळ्या विभागांना लिहित आहेत. त्यामुळे मित्रांनो, निश्चितपणे हे जे समाज कल्याण आयुक्तालय असेल किंवा आदिवासी विकासासंदर्भातले आयुक्तालय असेल, यांच्यामधून हे पत्रव्यवहार झाले आहेत आणि ही भरती लवकर या ठिकाणी सुरू होईल असं आपल्याला अपेक्षित आहे. बघूया, लवकरात लवकर ही जाहिरात निघेल असं अपेक्षित आहे. Abhyas Katta ॲप आहे, 15 ऑगस्ट ऑफर तुमच्यासाठी या ठिकाणी अवेलेबल आहे. ज्यांना आगामी काळात या परीक्षा द्यायच्या आहेत त्यांना सरळ सेवेची बॅच आहे, ग्रामसेवक भरती, आरोग्य भरती, तलाठी, पोलीस, कृषी सेवक, महाटीटी, मनपा. निश्चितपणे हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा. याच्यामध्ये एक मुद्दा आहे, बऱ्याच जणांना वाटेल की आदिवासी विभागाच्या जागा आहेत म्हणजे फक्त आदिवासी विद्यार्थ्यांनाच या ठिकाणी संधी असेल का, तर तसं नाहीये. आदिवासी भागामधल्या काही जागा आहेत जिथे इतर कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना सुद्धा फॉर्म भरता येईल. तो एक मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या. ओके, तोही मुद्दा लक्षात घ्या, कारण की या ठिकाणी काही स्पेशल अनुसूचित जमातीसाठी राखीव जागा तर असणारच आहे, मात्र जे काही आपण बघतोय पेसा क्षेत्र आणि पेसा व्यतिरिक्त क्षेत्र आहे त्या ठिकाणी इतर विद्यार्थ्यांना संधी या ठिकाणी भेटू शकते. ती जाहिरात आल्यावर आपल्याला कळेलच. थांबतोय, धन्यवाद.